नमस्कार, मी नितीन पाटील मुळे, नंबर वन न्यूज चॅनल प्रस्तुत गर्जा महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक बातम्या.
सुरांच्या सगळ्यात मोठ्या मंचावर झळकणार अमरावती नगरीचा वैदिक पवन डवले.
नमस्कार, स्टार प्रवाहावर मी होणार सुपरस्टार या संगीताचे शो मध्ये आमची अमरावतीची शान असा वैदिक पवन डवले याचा सिलेक्शन झालेला आहे. आपण सगळ्यांनी यांना सपोर्ट करावं, ब्लेसिंग करावं. छोट्याशा शहराचा मुलगा आज इथपर्यंत पोहोचला, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाची गरज आहे. धन्यवाद.
सोबतच बडनेरा मतदारसंघाचे आमदार रविभाऊ राणा यांनी पण शुभेच्छा दिल्या आहे.
मध्ये जे सिलेक्शन झालं आहे त्या सिलेक्शन बद्दल त्याला मनापासून माझ्यातर्फे, माझ्या पार्टीतर्फे, परिवारातर्फे मनापासून शुभेच्छा देतो की अशा प्रकारे त्यांनी उन्नती जी केलेली आहे, अमरावतीचं नाव उंच केलेलं आहे आणि त्याच्यासाठी अमरावतीकरांमध्ये मोठा त्याच्याबद्दल अभिमान आहे आणि त्याला मनापासून शुभेच्छा देतो.